नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी Marathi विषयाचा पेपर आज आपण देणार आहोत आणि ह्या बोर्ड परीक्षेतील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण अपलोड करतोय. मित्रांनो, पेपर झाल्यानंतर संध्याकाळी आपण या पेपरची ॲन्सर की पाहणार आहोत. त्यामुळं पेपर झाल्यानंतर संध्याकाळी आपण लिहिलेल्या प्रश्नपत्रिकेतील उत्तरे तुम्ही चेक करू शकतात. त्याचबरोबर यानंतर जे काही आर्ट्स आणि कॉमर्स या शाखेला पेपर असणार आहेत त्या पेपरच्या संदर्भात देखील Important question आपण अपलोड करणार आहोत. तर हे सगळे माहिती आपल्यापर्यंत वेळेवरती पोहोचवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बोर्ड परीक्षा संपूर्ण आपण इम्पॉर्टंट क्वेश्चनवरती सगळी माहिती अपलोड करणार आहोत आणि परीक्षा संपल्यानंतर देखील प्रत्येक प्रश्नपत्रिका डिटेलमध्ये सोडवणार आहोत. आत्ता तुम्हाला याचा फायदा होईल, यानंतर येणारे तुमचे मित्र, तुमच्या आजूबाजूचे कोणी लोक असतील त्यांना देखील ह्या व्हिडिओंची माहिती द्या. वर्षभर तुम्ही जर या व्हिडिओंचा उपयोग केला तर नक्की तुम्हाला ही सगळी डिटेल माहिती परीक्षेसाठी उपयोगी पडणार आहे. जशी तुम्हाला पडते तशी त्यांनाही पडेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा, त्यांनाही त्याच्याविषयी माहिती मिळू द्या. चला मित्रांनो, सुरू करूयात. अलंकार हा शेवटचा टॉपिक. आत्ता जर तो व्यवस्थित पाहिला तर परीक्षेला जाऊन तुम्ही 1-2 मार्क ह्या घटकावरती जे येतात ते मिळू शकतात. सोपा प्रकार आहे, समजायला थोडासा वेळ जातो, परंतु काही घटक तर याच्यातले मार्क देऊन जाणारे आहेत. मित्रांनो पहा, यावर्षी आपल्याला 4 अलंकार आहेत. अनन्वय, अपनुती, अतिशयोक्ती व अर्थांतरन्यास. या 4 अलंकारांचा अभ्यास देखील सोपा आहे, फार अवघड नाही. थोडक्यात आपण विचारात घेऊयात जेणेकरून सहज तुम्ही त्याचं उत्तर परीक्षेमध्ये लिहू शकाल. पहिला अलंकार पहा, अनन्वय अलंकार. वैशिष्ट्य काय त्याची? उपमेय एखाद्या गुणाच्या बाबतीत अद्वितीय असतं. याचा अर्थ काय? उपमेय जे आहे त्याला योग्य असे उपमान मिळू शकत नाही, म्हणून उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते, तेव्हा हा अलंकार घडतो. अनन्वय, याच्यासारखा अनन्वय कोणीच नाही, याच्यासारखा दुसरा नाहीच. म्हणून इथं काय म्हटले बा, उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल, म्हणजेच जेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो. अन्वय म्हणजे संबंध आणि अनन्वयन म्हणजे तुल्य अनन्वय संबंध मिळत नाहीत असा अतुलनीय, तुलनाच करायला कोणी नाही त्याच्यासोबत. जसं पहा, अर्जुनाचं वर्णन करताना कवी मोरोपंत म्हणत होते की झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सम हा. म्हणजे याचा अर्थ काय होता, अर्जुनासारखा पराक्रमी अर्जुनच, त्याच्यासारखा दुसरा कोणीच नाही. हे सांगण्यासाठी ते म्हणले झालेत बहु, खूप झालेत, होतीलही पुढं आणि आहेतही आता सध्या, परंतु याच्यासारखा नाही. म्हणजे त्याचीच उपमा त्याला दिली जाते. अर्जुन हे उपमेय, व त्याला उपमा कोणाची दिली, अर्जुनाचीच दिली. उपमेयाला उपमा त्याचीच दिली जाते. मग असे उदाहरणं जेव्हा तुमच्या समोर होतील तेव्हा अनन्वय, दुसऱ्याचा संबंध नाही, याचा आहे त्याच्याशी तुलना. सोपं आहे. दुसरा आहे अपनुती. अपनुती अलंकार ओळखायला सोपा असतो का, तर त्याच्यात हे न, नाही असे शब्द पाहायला मिळतात. म्हणजे उदाहरण पाहा नाही, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, न हे वदन चंद्रमा सरजिनीचा गमे केवळ. या अलंकाराचे वैशिष्ट्य काय, उपमेयाला लपवले जाते. न म्हणून नाही असे शब्द वापरून ते बाजूला झाकून ठेवले जाते असं म्हणूयात आपण, लपवलं जातं उपमेय. उपमेय असूनही ते उपमेय नाही असं उपमानच आहे फक्त तिथं, असं जेव्हा उदाहरणात दाखवलं जातं. आता हे कळत नाही उपमेयाला उपमेयाला उपमान आहे. साधं काय, ज्याची आपण तुलना करतो, ज्याच्याविषयी बोलायचे ना, त्याला आपण बाजूला ठेवतो, झाकून ठेवतो आणि दुसऱ्याविषयीच बोलतो. म्हणजे आता आपण मित्र मित्र बोलताना करतो ना बऱ्याच वेळेला असं, म्हणजे बोलायचे एकाला असतं पण वेगळ्याच व्यक्तीवरती आपण ते शब्द वापरतो आणि ती लागतात मात्र तिसऱ्याला, का नाही, अगदी तसं येतं. मग असं उदाहरणं तुम्हाला ओळखावी लागतील, लक्षात घ्यावी लागतील. पण इथं कसं आहे, निषेध दर्शवण्यासाठी तो नाही आहे ना, हे दर्शवण्यासाठी न, नव्हे, नोहे, नसे, कसले असे शब्द त्या उदाहरणांमध्ये येतात आणि त्याच्यावरून कळतं की हा अपनुती अलंकार आहे. उपमेयाचा निषेध करून उपमेय हे उपमानच आहे असे जेव्हा सांगितले जातं तेव्हा हा अलंकार होतो. आलं लक्षात? याचे उदाहरणं पाहून घ्या, अजून काही उदाहरणं भेटली तर मग तुम्हाला लगेच लक्षात येईल. न, न, न हे, नव्हे असे शब्द येतात त्याच्यामध्ये. एक सुरुवातीला अपनुती पाहिला.
अनन्वय पाहिला, नंतर अपनुती पाहिला, आता अतिशयोक्ती. अनन्वय सोपा आहे, त्याचीच तुलना त्याच्याशी. अतिशयोक्ती पण शब्दातून कळण्यासारखं आहे की ज्याच्यात अतिशयोक्ती मांडलेली असते. म्हणजे काय, जे नाही ना तेवढं फुगून सांगितलं जातं. जसं पहा इथं एक उदाहरण दिले, जो अंबरी उफळता खूर लागला आहे तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे. आता हे वाक्यरचना आहे त्याची, त्यामुळं कळत नाही कसलं काय केलं. पण ही जी उपमा केलेली आहे किंवा हे जे वर्णन केलं ना, हे कसलं आहे, नलराजाच्या घोड्याचं आहे. नलराजाचा घोडा आकाशात इतका उंच उसळला ते म्हणतायत की त्याच्या खूर चंद्रमाला लागला. मग आता हा घोडा आकाशात उडेल का? ते आणि उडालाही तरी त्याचे पाय चंद्राला लागतील का? असं घडणार नाही तरी ते आपल्याला वरचढपणा करून त्याचा सांगितलं आहे आणि म्हणून चंद्रावर डाग पडलेला असं वर्णन आहे. तर हे त्या खुरांमुळे पडले असं वर्णन केलं इथं. हे फार न घडणारी गोष्ट तुम्हाला करून सांगितली तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होत असतो. त्याचं वैशिष्ट्य दिलेत पहा, एखादी गोष्टीचे प्रसंगाचे वर्णन केलेले असते आणि ते वर्णन अधिक फुगवून केलेले असते, त्यामुळे या वर्णनाची असंभाव्यता घडणार नाही, असंभव्यते, कल्पना रंजकता अधिक स्पष्ट होत असते ते वाचल्यावरती. असे उदाहरणं यामध्ये पाहायला मिळतात. अधिक फुगवून सांगितलेलं असतं, अतिशयोक्ती त्याला आपण म्हणतो. उदाहरणार्थ दुसरं एक उदाहरण पाहिलं, दमडीचे तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामाजीची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट पोहून गेला. आता पहा, दमडीचं तेल म्हणजे चमचाभर तेल आणलं असेल, त्याच्यात काय काय केलं त्यांनी, सासूबाईचं नाणं झालं, मामांजीची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवले आणि लांडोरीचा पाय लागून ते सांडलं तर त्याचा ओघळ वेशीपर्यंत गेला. इथेही ते थांबले नाहीत, त्या ओघळ जो गेलाय त्याच्यात एक उंट पोहून गेलाय. म्हणजे किती वरचढपणा सांगितला चमच्यावर चेला, तेवढं सगळं घडणार आहे का? ते वस्तुस्थिती त्याच्यात नसतेच, त्याच्यापेक्षाही जास्त फुगून सांगितलं जातं, तेव्हा हा अतिशयोक्ती अलंकार होतो. आता हा तर ओळखायला सोपा आहे आणि त्याची उपमा त्यालाच दिली जाते, उपमेयाचीच उपमा उपमेयाला दिली जाते. तो कुठला? अनन्वय. अनन्वय आणि हा अतिशयोक्ती, हे ओळखायला सोपे आहे. अपनुतीचा थोडासा थोडासा तो नंतर ठेवा. आणि चौथा जो दिला आहे शेवटचा तो अर्थांतरन्यास. हा पण अलंकार एवढा अवघड नाही आहे.
काय आहे अलंकारामध्ये वैशिष्ट्य पाहत्याचं? विशेष उदाहरणावरून एखाद्या सामान्य सिद्धांताचं वर्णन केलं जातं किंवा तो सिद्धांत सांगितला जातो. सामान्यतः विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरणं दिली जातात. म्हणजे काय? अर्थांतरण म्हणजे दुसरा अर्थ आणि न्यास म्हणजे शेजारी ठेवणे. म्हणजे काय? एका अर्थाचा समर्पक असा दुसरा अर्थ त्याच्या शेजारी ठेवायचा आणि त्याच्यातून तो दुसरा व्यापक अर्थाने ठेवून स्पष्ट करायचा. ते अर्थ एखाद्या घटकाचं समर्थन करण्यासाठी त्याच्या अर्थाचं अजून त्याच्यासोबत आणून ठेवणं, शेजारी ठेवणं म्हणजे अर्थांतरण्यास, अर्थ समजून सांगायला मदत होत असते त्याची. उदाहरण पहा, होई जरी संतत दुष्टसंग, न पावती सज्जन सत्वभंग, असोनिया सर्प दशा शरीशी, झाला नव्हे चंदन तो विषारी. म्हणजे इथं पहा कसं उदाहरण दिले, सज्जन लोक असतात ना, सतत जरी दुष्टांच्या संगतीत राहिले तरी सज्जनांचा सात्विकता जी आहे ती नष्ट होत नाही. किंवा साप असतो तो चंदनाच्या झाडावर सतत राहिला तर ते चंदनाचं झाड विषारी बनत नाही, ते त्याचं गुण सोडत नाही. चंदन आहे ते त्याचं गुण सोडत नाही. मग इथं उदाहरणं दिली ना आपल्याला, चंदनाचं झाड त्याचा गुणधर्म सोडत नाही, तर त्याला उदाहरण दिलं की सर्प विषारी त्याच्यावर राहतो म्हणून ते बदलणार नाही, उदाहरण त्याच्या आणून शेजारी आणून ठेवलं. किंवा सज्जनांचं उदाहरण दिले इथं, सज्जनांच्या शेजारी दुष्ट कितीही लोक आली तरी त्यांचं बदल होत नाही. म्हणजे उदाहरण देऊन ते स्पष्ट करून सांगितले, म्हणजे अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न होतो, म्हणून अर्थांतरण्यास अलंकार इथं पाहायला मिळतो. मग अशा प्रकारे तुम्ही हे अलंकार समजून घेऊ शकतात आणि उदाहरणांवरून अलंकार ओळखू शकतात. दोन साधे आहेत. अनन्वय, त्याची उपमा त्याला दिली का पहा, नसेल तर तो प्रकार नाही. दुसरं पाहिलं होतं आपण अतिशयोक्ती, याच्यात वरचढपणा करून जे घडणार नाही असं काही सांगितलेलं आहे का, ते नसेल तर राहिले मग दोन. अपनुती कळला नाही तर अर्थांतरण्यास कळू शकतो. त्याच्यात एकाच दृष्टांत समजण्यासाठी दुसरा दृष्टांत त्याच्या बाजूला आणून ठेवला जातो.
हे तीन जर ओळखले, चौथा नाही कळला तरी तो यांच्यात आला नाही तर तो चौथाच असणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा अभ्यास करू शकताय आणि हे अलंकार देखील ओळखू शकताय. चला तर मित्रांनो, मग तुम्हाला सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा. आणि हा व्याकरणाचा आणखी एक भाग ह्या ठिकाणी तुम्हाला समजला आहे. थोडंसं आपण द्वंद्व समास क्लिअर करूयात. तीन प्रकारे द्वंद्व समासाचे. इतरेतर द्वंद्व ओळखायचा कसा? जेव्हा एखादा शब्द दिला जातो त्या शब्दांचं आपण विग्रह करतो तेव्हा आणि आणि व शब्दमध्ये जर वापरले गेले तर इतरेतर द्वंद्व समास होतो. जसं पहा, विट्टी दांडू, तर याच्यामध्ये विट्टी आणि दांडू दोघांची गरज असते. मग आपण आणि शब्दमध्ये वापरतो किंवा व शब्द वापरतो, म्हणजे दोघांची गरज आहे. आई आणि वडील दोघांची गरज, तेव्हा इतरेतर द्वंद्व होतो. आणि आणि व वापरला तर विग्रह करताना. वैकल्पिक द्वंद्व, द्वंद्वाचा दुसरा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये किंवा अथवा असे शब्द येतात आणि तो काय विकल्प म्हणजे पर्याय दाखवतो. जसं पहा, खरे खोटे, खरे किंवा खोटे दोघांपैकी एकच, दोघंही नाही वापरता येत आपल्याला. जसं विट्टी दांडू, बॅट बॉल, दोघांची गरज असते इतरेतर द्वंद्व. पण इथं मात्र दोघांपैकी काहीतरी एकच निवडलं जातं, खरं किंवा खोटं, चांगलं किंवा वाईट, किंवा वा अथवा असे पर्याय दाखवणारे जेव्हा शब्द विग्रह करताना येतात मध्ये शब्दांच्या, तेव्हा तो असतो वैकल्पिक, कारण विकल्प पर्याय आहे त्यांना दोघांपैकी एक. त्यानंतर आहे समहार द्वंद्व. समहार द्वंद्वामध्ये एका विशिष्ट समूहाचा त्या शब्दातून उल्लेख येऊन जातो. जसं भाजी भाकरी, मग फक्त भाजी आणि भाकरी त्याच्यात विचार करायचा का आपल्याला? नाही, भाजी भाकरी पाणी चपाती कालवण सगळं खाण्याचे पदार्थ त्या ठिकाणी येतात. किंवा मीठ भाकर म्हणतो आपण, मग याचा अर्थ काय, मीठ आणि भाकरच का? नाही, सगळं जेवण म्हणजे आपण मीठ भाकर म्हणतो. अंथरून पांघरून म्हणजे फक्त अंथरायचं पांघरायचं एवढंच का? तर नाही, अंथरण्यासाठी लागणारं पांघरण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तूंचा एक गट.
असा जेव्हा विग्रह होतो तेव्हा त्याला म्हटलं जातं समहार द्वंद्व. ह्याच्या म्हणजे यांच्यामध्ये दोन्हीही पदं महत्त्वाचे म्हणून द्वंद्व, दोन्ही पदं लागतात, एक विचारात नाही घेणार. पण दोन विचारात घेताना मध्ये कोणते शब्द येतात त्याच्यावरून हे तीन प्रकार आहेत. तर हे देखील तुम्ही ओळखू शकता, आणि व, अथवा आणि संपूर्ण गटाचा एकत्रित विचार. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये या बोर्ड परीक्षेच्या मराठीच्या उत्तरपत्रिकेतील उत्तरांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.